प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या सर्वांना एक संवाद साधण्यासाठी आज आम्ही इथं आलोय. माझं कुटुंबीय चाळीस बेचाळीस वर्षापासून आज सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतंय. आम्हीही राजकीयपेक्षा सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय. जे काय आज आम्ही काम केलेलं आहे त्याच्या विषयावर आज मी सर्व सांगितलं की आम्ही काय केलं. आम्हाला एखादं पद मिळालं, मला जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष मिळाला, मी काय केलं. मी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन होतो सात वर्ष, त्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या कार माध्यमातून मी काय केलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून मी दोन साखर कारखाने दहा वर्ष बंद पडलेले होते ते चालू केले. मी जिल्हा साखर कारखाना एक भाऊसाहेब बिराजदार साखर कारखान्याचा उभा करण्याचा आम्ही तालुक्यातील सर्व शेतकरी मिळून संकल्प केला आणि तो साखर कारखाना आज आमच्या जिल्ह्यामध्ये नाही, दोन तीन जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक भाव देणारा, सर्वाधिक चांगलं पेमेंट करणारा, सर्वाधिक रिकव्हरी, कुठेही काटा मारणारा न मारणारा कारखाना असा भाऊसाहेब बिराजदार सहकारी साखर कारखाना जो आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आज एक चांगला कारखाना म्हणून आम्ही आज तिथं चालवण्याचा प्रयत्न करतोय, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करतोय. एक अर्बन बँक जी मी स्थापन केली गेल्या सत्तावीस वर्षापूर्वी, त्या अर्बन बँकेच्या माध्यमातून सात शाखेच्या माध्यमातून कितीतरी उद्योजकांना उभा करण्याचं काम आम्ही केलं. आज ती बँक अ वर्गामध्ये सत्तावीस वर्षामध्ये सतत अ वर्गामध्ये आणि चांगल्या क्रायटेरियाची बँक म्हणून ती ओळखली जाते. भूकंप झाला माझ्या मतदारसंघात, मी एकोणीसशे ब्याण्णव पासून जिल्हा परिषद सदस्य आहे. कालच्या आजच्या टर्मला पण मी जिल्हा परिषद सदस्यही होतो, मी कधी सभापतीही झालो नाही, परंतु जिल्हा परिषदेच्या सभा सदस्य म्हणून जे एकोणीसशे त्र्याण्णवला माझ्या भागामध्ये उमरगा आणि किल्लारीच्या भागामध्ये जो भूकंप झाला त्या काळामध्ये मी प्रचंड काम केलं. आदरणीय नेते आदरणीय शरदरावजी पवार साहेब असतील, आमचे नेते आदरणीय पदमसिंह पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि ग्रास रूटला किंवा बेरेस रूटला जे दहा हजार लोक लोक मृत्यू पावलेले होते अशामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये धावून जाण्याचं काम सुरेश बिराजदारने त्या काळामध्ये केलेलं आहे. हे मला सात काय हे नाही आहे की बाबा आपत्तीतून सुद्धा आपण काहीतरी त्याच्यातून उभा करण्याचं काम केलं जातं. गावच्या गाव उभा करण्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये समाविष्ट होतो. या देशामध्ये नाही जगामध्ये एक चांगलं पुनर्वसन आमच्या भागामध्ये झालं, आमच्या नेत्यांनी केलं, परंतु खाली काम करत असताना आमच्या भागामध्ये सुरेश बिराजदारनी खूप त्याच्यामध्ये झोकून तीन ते पाच वर्ष झोकून काम केलेलं आहे. जिथं जिथं आपत्ती तिथं धावून जाण्याचं काम सुरेश बिराजदार आजपर्यंत करत आलेलं आहे. कधीही तुम्ही कुठल्या पदावर आहात त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही काय केलं तुमचं कर्तृत्व कशा पद्धतीनं सिद्ध केलं करावं लागतं हे तिथं सिद्ध करावं लागतं. जे पदं आम्हाला दिले गेले त्या पदाच्या माध्यमातून मी काय केलं हे सांगितलेलं आहे. उद्या खार खासदारकीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला संधी मिळाली, आम्हाला संधी द्या, कर्तृत्व सिद्ध करू. हे आम्ही आज तुम्हाला ठा ठोसून बार्शीकरांना सांगतोय की आम्हाला संधी तर देऊन बघा. गेले तीस पस्तीस वर्षापासून आहे आमदारकीची संधी, विधानसभेची संधी मिळाली नाही, लोकसभेची संधी मिळाली नाही. आज फर्स्ट टाइम मला आमचे नेते आदरणीय धडाडीचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब या महाराष्ट्रातले एक खूप मोठं नेतृत्व आहे साहेब. लोकांच्यामध्ये धावून जाण्याचं काम सकाळी सहा वाजल्यापासून रात्रीपर्यंत उशिरापर्यंत काम करत राहतात. अशा नेतृत्वाच्या का नेतृत्वाखाली काम करत असताना या माध्यमातून जर आम्हाला संधी मिळाली तर या भागाचा कायापालट करण्यासाठी, उद्योगाला चालना देण्यासाठी, तरुणांना रोजगार देण्यासाठी या भागामध्ये आम्ही नक्की काम करू असा गाढा विश्वास मी या निमित्ताने आपल्या सर्वांना देत आहे.
Okay.
Thank you, thank you. राहू द्या.